लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक पीसीसीडीए आणि गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने काल रविवारी एकोणतीस डिसेंबर रोजी Mumbai नाका येथील एका पंचतारांकित हॉटेलमध्ये येत्या शैक्षणिक वर्षापासून सुरू होत असलेल्या नवीन शैक्षणिक धोरणांबाबत शिक्षकांना माहिती व्हावी या उद्देशानं खास व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. पुणे येथील Maharashtra State Council of Education Research and Training या सरकारी संस्थेचे I T विभागाचे प्रमुख डॉक्टर योगेश सोनवणे हे प्रमुख व्याख्याते होते. त्यांच्या हस्ते महाराष्ट्रातील एकशे वीस गुणवंत यशस्वी क्लासेस संचालक शिक्षकांचा उत्कृष्ट गुरुवर्य हा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. दरम्यान यावेळी माहिती संघटनेचे अध्यक्ष जयंत मुळे आणि गुरुकुल फाउंडेशनचे संचालक युवराज कराड यांनी अधिकची माहिती दिलेली आहे. त्याचबरोबर अध्यक्ष जयंत मुळे, डॉक्टर योगेश सोनवणे यांनी आपले मनोगत या प्रसंगी व्यक्त केलेले आहे.
नमस्कार, मी योगेश सोनवणे, विभाग प्रमुख, I T विभाग, S C R T Maharashtra, Pune. आज नाशिक जिल्हा खाजगी क्लासेस संचालक संघटना तसेच गुरुकुल फाउंडेशन नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित या आदर्श गुरुवर्य सन्मान सोहळ्यासाठी उपस्थित सर्व सन्मान्य गुरूंचं मी या ठिकाणी स्वागत करतो. आज या ठिकाणी आपण सर्व गुरूंना वंदन करून त्यांचा सन्मान करणार आहोत. तसंच राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीस अंतर्गत केंद्र शासनाने आणि महाराष्ट्र शासनाने कोणकोणते बदल येऊ घातलेले आहेत याबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत. तर चला मग आपण सर्व जमूया आणि या कार्यक्रमाचा आस्वाद घेऊया. धन्यवाद.
नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संचालक संघटना P C C D A आणि नाशिकमधील सुप्रसिद्ध गुरुकुल फाउंडेशन या दोन संस्थांच्या वतीने आज आपणास माहिती आहे की संपूर्ण देशामध्ये नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस या पुढच्या पुढील वर्षापासून लागू होणार आहे. या नवीन शैक्षणिक धोरणामध्ये अनेक मुद्दे असे आहेत की ते क्लासेस चालकांसाठी महत्त्वाचे आहेत. तर त्यावरती व्याख्यान देण्यासाठी आज पुण्याहून महाराष्ट्र राज्य परि परीक्षा परिषदेचे I T विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर योगेश सोनवणे या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांचं संघटनेच्या वतीने स्वागत करतो. ते आपल्याला व्याख्यान देतील. त्यानंतर आमच्या गुरुकुल फाउंडेशनचे संचालक श्री वाल कराड सर हे सुद्धा या ठिकाणी आहेत आणि आमच्या सं स नाशिक शहर आणि जिल्ह्यातील जवळजवळ एकशे तीस क्लासेस संचालकांचा यावेळी उत्कृष्ट गुरु गुरुवर्य पुरस्कार देऊन आमच्या संघटनेतर्फे आणि गुरुकुल फाउंडेशनतर्फे सन्मान होतो आहे. या सर्व सन्मानार्थी शिक्षकांचं मी अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो आणि या व्याख्यानाचा सर्वांनी लाभ घ्यावा ही विनंती करतो.
नमस्कार, मी युवराज कराड, संचालक गुरुकुल फाउंडेशन नाशिक. अ, नाशिक जिल्हा कोचिंग क्लासेस संघटना व गुरुकुल फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने मॅरियट हॉटेल येथे आज नवीन शैक्षणिक धोरण दोन हजार वीस, ज्याचं इम्प्लिमेंटेशन दोन हजार पंचवीसपासून एक्सपेक्टेड आहे, तर त्या कार्यक्रमासाठी अ, महाराष्ट्र राज्य शिक्षण संशोधन परिषदेचे I T विभाग प्रमुख अ, योगेश सोनवणे सर आलेले आहेत आणि आमचे संघटनेचे अध्यक्ष श्री जयंत मुळे सरसुद्धा आहेत आणि मी माझ्या क्लासेसचे सर्व शिक्षक लोक तसेच संघटनेचे पदाधिकारी आणि त्याचबरोबर आजच्या या अ, दिवशी आम्ही गुरुकुल फाउंडेशन अ, उत्कृष्ट गुरुवर्य पुरस्कार सोहळासुद्धा या नाशिकमधल्या क्लासेस घेणाऱ्या संचालकांना देणार आहोत आणि एकूणच हा कार्यक्रम अतिशय चांगल्या पद्धतीने पार पाडत आहोत आणि त्यासाठी जोरदार उपस्थिती लाभलेली आहे. आणि मी सुद्धा आ, विनंती करेल की नवीन शैक्षणिक धोरण काय आहे, तर हे फक्त आता तिथपर्यंत मर्यादित नाही न राहता आता ते नवीन शैक्षणिक धोरण क्लासेस चालकांपर्यंत सुद्धा पोहोचलेलं आहे आणि त्यासाठी आम्हाला महाराष्ट्र राज्य सरकारच्या शिक्षण विभागाची सुद्धा मदत मिळालेली आहे. त्याबद्दल खरंच आम्ही सगळे आनंदी आहोत. धन्यवाद.
दरम्यान यावेळी मयूर जाधव, तेजस बुचके, संतोष बच्छाव, राहुल नागरे, घनश्याम आहिरे, किशोर सपकाळे, योगेश बोरसे, विद्या रोकडे, गोरक्ष लांडे, सुनीता लांडे, दुर्गेश तिवारी, गणेश कोतकर, दिनेश राठोड, ज्योती शिवले, दीपक शिवले, लीना ठाकरे, गायत्री बागले, जयवंत जाधव, अण्णासाहेब नरुटे, रवींद्र पाटील, गणेश पवार, माधवी चिंतामणी, यशवंत भामरे, रोहिणी भामरे, प्रमोद गुप्ता, अनिल दवणे, धनंजय शिंदे, स्नेहल बोडके, संतोष बत्तीसे, सोनाली आहेर, रवींद्र कांकरिया, विवेक भोर, सचिन अपसुंदे, स्वप्नाली अपसुंदे, मुकुंद रनाळकर, हर्षदा हेनरी, सरदार हेनरी, कैलास गीते, गायत्री चौधरी, विक्रांत राजगुरू, दीपाली मोगल, त्याचबरोबर सुनील मोरे, धनंजय भामरे, निशा ठाकरे, प्रतिभा गांगुर्डे, मशिंद्र आव्हाड, मुकुंद पंडित, सुनीता जोशी, अनंत चांदवडकर, अभिमान पाटील, सचिन ढोली, वाल्मिक सानप, उमादेवी विश्वकर्मा, भारती जाधव, हनुमंत निरगुडे, प्रकाश खैरनार, सागर परेवाल, दिलीप पवार, स्वाती जगताप, कांता धाडगे, कीर्ती माळी, शाहीन शेख, सुवर्णा रोकडे, मेघा हिरवे, वैशाली भोर, किरण सूर्यवंशी, मनीष सुरसे, अमीन शेख, निलेश दुसे, पवन जोशी, प्रितेश जाधव, मनीष जोशी, कैलास जेजुरे, मयूर ठाकरे, गौरी मैद, निलेश देवरे, प्रार्थना जेजुरे, योगिता भगत, त्याचबरोबर सुनीता पवार, वैशाली शिंदे, सुनील सोळंकी, महेंद्र मंडलिक, अगस्त्य मुनीम, कैलास खताळे, संजय अभंग, दीपाली पिंगळे, अरुण कुशारे, महेश थोरात, त्याचबरोबर संजय कुलकर्णी, तसेच राज बंदारे, सुषमा बंदारे, रविकांत यादव, स्वप्नील कदम, विशाल पाटील, प्रदीप घोटेकर, अभिलाष पंडित, समृद्धी पंडित, रमेश ठाकरे, प्रज्ञा पगार, ज्ञानेश्वर मोजाड, रुपाली अमृतकर, स्नेहल थोरा, सारिका सावंत, रुद्राणी राकडे, रोशन पाटोळे, सविता खताळे, विजय खाडे, मनीषा राऊत, आर एन अहिरे, गजानन चोपडे, वंदना खाडे, किरण पगार, प्रतिभा देवरे, सारिका जोशी, नरेंद्र निकुम, कैलास हरदे आदी क्लासेस संचालक शिक्षकांचा पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आलेला आहे. दरम्यान या प्रसंगी दिलीप ढाकणे आणि गुरुकुल फाउंडेशनचे कर्मचारी यांनी या कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विशेष परिश्रम घेतलेले आहे. संजय परमार, nashik news, Nashik.